तर शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून आपल्या राज्यातील जे शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, तर अशा संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आणि ती म्हणजे की आपल्या राज्यामधील सरसकट कर्जमाफी असेल, त्यासोबत पीक विमा योजना असेल किंवा रोजगार हमी योजना आहे, तर या रोजगार हमी योजनेचे सुद्धा कामे सुरू करावी यासाठी हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 400 शेतकऱ्यांनी काल दिनांक 11 तारखेला म्हणजेच की मंगळवारी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरुवात केली आहे. आणि जे शेतकरी जे आहेत ते मुंबईकडे निघाले आहेत आणि हिंगोली जिल्ह्यातून अर्धनग्न आंदोलन करत मंत्रालयाकडे जात असलेल्या शेतकऱ्यांना रायगड कर्जत येथे 12 तारखेला मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. कारण की 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता नामदेव पतंगे व इतर शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केले आणि यानंतर मंगळवारी 11 तारखेला दुपारी 4 वाजता सर्व शेतकरी मुंबईकडे रवाना झाले आहेत. आणि या सर्व आंदोलक शेतकऱ्यांना कर्जत जिल्हा रायगड येथे पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले आहे आणि पुढील आदेश येईपर्यंत आपण मुंबईला जाऊ नका असे पोलिसांनी सांगितलं आहे. परंतु जोपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहणार आहे असा इशारा यावेळी आपल्या शेतकरी बांधवांनी दिला आहे. आणि अतिशय महत्त्वाचे पाऊल शेतकरी बांधवांनी उचललं आहे आणि एक अतिशय महत्त्वाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. आणि तो म्हणजे पुन्हा एकदा पाहू शकता की जोपर्यंत आपल्या राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आमचं जे आंदोलन आहे ते सुरूच राहणार आहे असा इशारा आपल्या हिंगोलीच्या शेतकरी बांधवांनी दिला आहे. आणि मित्रांनो, यावेळी आंदोलक शेतकरी नामदेव पतंगे यांनी दिलेल्या माहितीनुसार 12 फेब्रुवारी रोजी पोलिसांनी आम्हाला थांबवून घेतले आहे, तरीसुद्धा आम्ही घाबरणार नाही आणि आमचे आंदोलन यापुढे सुरूच राहील. आणि हिंगोलीपासून मुंबईकडे निघालेले आंदोलक शेतकऱ्यांच्या मागावर गोरेगाव पोलीसही आहेत आणि जिल्ह्यासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन सरकारकडे जाणे गुन्हा आहे का? आणि विशेष म्हणजे की आमच्याकडे कुठलं शस्त्रसुद्धा नाही, अंगावर पूर्ण कपडे नाहीत आणि लोकशाही पद्धतीने आंदोलन सुरू असताना पोलिसांनी मागावर हात ताब्यात घेऊन आंदोलन मोडीत काढण्याचे प्रकार होत असतील तर ते चुकीचं आहे असं आंदोलक शेतकरी म्हणाले आहेत. तर विशेष म्हणजे की आपल्या शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी व्हावी, त्यासोबत जे काही पीक विमा योजना आहे, कापूस सोयाबीन अनुदान आहे, तर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त आहे आणि पीक विम्यासाठी सिबिलची जी अट आहे, तर या सर्व यासह प्रमुख मागणीसाठी आपल्या सरसकट कर्जमाफी यात एक प्रमुख मागणी आहे. आणि या प्रमुख मागणीसाठी आपले शेतकरी जे आहेत तर ते मंत्रालयावर चालत निघाले असून सरकारने याबाबत गंभीर दखल घेऊन मागण्या मान्य न करता शेतकरी बांधवांना जे आहे तर ते पोलिसांमार्फत अडवण्यात आलं आहे. तर एक योग्य पाऊल आहे का? आणि महत्त्वाचं म्हणजे की जी काही सरसकट कर्जमाफीची मागणी आहे तर या मागणीची गंभीर दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्हाला यापेक्षा मोठं आंदोलन करावं लागेल असा इशारा यावेळी अन्य शेतकरी बांधवांनी दिला आहे. तर एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती, ही अपडेट, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.